भावेश म्हात्रे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 21 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवारी म्हणून तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि हा प्रभाग तुम्हाला काय कसा वाटतो? एकूण ह्या प्रभागाचा आतापर्यंत विकास झाला आहे किंवा नाही, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. गेल्या 5 वर्षापासून मी या प्रभागामध्ये काम करतो आहे आणि नक्कीच आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि या शहराचे शहरप्रमुख वामनजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागात कुठलाही रस्ता शिल्लक राहिलेला नाही. सर्व रस्ते सिमेंटिक कॉन्क्रीट झालेले आहेत. त्यानंतर या प्रभागात लाईटीची समस्या होती, लाईट पोलसुद्धा चेंज केलेले आहेत. पाण्याची खूप मोठी समस्या या प्रभागात होती. हा पूर्ण विभाग टँकर मुक्त करण्यात आलेला आहे. असे विविध विकासाची कामं या प्रभागामध्ये मी आल्यानंतर झालेली आहेत. त्यानंतर इथे आम्ही एक सभागृहसुद्धा आत्ताच नुकताच या गणपतीच्या यामध्ये आम्ही तो सभागृहसुद्धा केलेला आहे. त्यालाही सुद्धा 1 कोटी रुपये निधी आता मंजूर झालेला आहे. अशी विविध विकासाची कामं या प्रभागामध्ये आम्ही केलेली आहेत.
बरं, तर तुम्ही मतदारांसमोर जात आहात तर साधारण तर कुठले मुद्दे घेऊन जात आहात? तुमचं पुढचं विजन काय असणार आहे?
आता आम्ही ज्या मतदार म्हणजे त्यांनी तर बघितलेलंच आहे या प्रभागातल्या लोकांनी मला की मी नक्कीच या प्रभागाचा विकास करण्यासाठी झालेलो आहे. कारण विदाऊट कोणता पद माझ्या हातात नसताना तर तेव्हासुद्धा मी या प्रभागाचा विकास केला आहे. तर नक्कीच पुढचा विजनसुद्धा माझा असणार आहे की या प्रभागामध्ये एक जिमचा मला ते करायचं आहे. त्यानंतर छत्रपती शंभूराजे महाराज चौक तिथे एक छोटा सुशोभीकरण करून आम्हाला तिथे पुतळा उभारायचा आहे, छोटी हे करायचं आहे. त्यानंतर या प्रभागातले जे कमान आहे त्या कमानीचं नाव पेंडिंग राहिलेलं आहे, तर त्या नाव पण सुद्धा या प्रभागातल्या लोकांनी मला सुचवले की छत्रपती शंभूराजे भोसले महाराज आणि शिरगाव आपटेवाडी असं नाव देण्यात यावे. तर तो एक विजनमध्ये माझ्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या प्रभागात कवटेची वाडी म्हणून एक आदिवासी वाडी आहे, तो खूप वंचित लोकं तिथं झालेले आहेत, त्यांना कधीच कुठल्या गोष्टीची मदत झालेली नाही. पण गेल्या 5 वर्ष माझ्या याने जेवढं काही होत होतं मी तिथे करत आलो. जे पाण्याचं त्यांना आपण 5-5 हजार लिटरची टाक्यासुद्धा लावून दिलेल्या आहेत. त्यानंतर आत्ताचा जो तिथलं विजन आहे माझा, तिथं रस्ता नाही जायला आणि जो रस्ता आहे तो मालमत्तेचा आहे, म्हणजे सातबाऱ्याची जागा आहे, DP नाही आहे तिथे. तर नक्कीच मी विनंती करणार आहे आमच्या मुख्याधिकाऱ्यांना की त्यांना एक जाण्यासाठी रोड तिथे व्हावा, हा एक विजन आहे.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
बघा, जो काम करतो त्याला नक्कीच निवडून दिलं पाहिजे. कारण हाकेला हाके आमचं असं नाही, करतो बघतो, ऑन the spot काम असतो. हेच लोकांनी माझं काम बघितलं आहे, म्हणून त्याच अनुषंगाने एक ठाम विश्वास आहे की मला लोकांनी निवडावं, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत ठेवावा.
बरं, आता तुम्ही एक निवडणुकीच्या ह्याच्याने एक सगळ्या तुमच्या प्रभागातल्या मतदारांशी संपर्क साधत आहात, तर तुम्हाला साधारणतः एकूण काय जाणवलं की त्यांच्या काय समस्या आहेत किंवा त्यांनी काय अपेक्षा ठेवलेली आहे तुमच्याकडून?
त्यांच्या सर्व अपेक्षा मी पूर्ण केलेल्या आहेत. त्यांच्याकडे एक काही म्हणजे आता मी जरी त्यांना भेटायला जातो, नक्की कुठल्या बिल्डिंगमध्ये असेल, सोसायटीमध्ये असेल, ते एकच सांगतात, दादा तुम्ही कामच ठेवलेलं नाही शिल्लक, आमचे रस्ते झालेले आहेत, आमच्या पाण्याच्या समस्या झालेल्या आहेत, म्हणून या टाईम तुम्ही फक्त आतमध्ये निवडून आम्हाला तुम्हाला नगरपालिकेत बसवायचं आहे, त्यानंतर आम्ही तुम्हाला आता काम सांगू, कारण तुम्ही ऑलरेडीच भरपूर कामं केलेली आहेत.
बरं, आता वामनदादा म्हात्रे आहेत आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची देखील आता त्यांनी मार्गदर्शन केलं सगळ्या तुमच्या उमेदवारांना.
बरोबर.
तर एकूण तुम्ही काय सांगाल की ह्यांचं नेतृत्व तुम्हाला कसं वाटतं?
आता बघा, नक्कीच या आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं भरपूर प्रेम या बदलापूर शहर आहे. त्यांच्या माध्यमातून आणि आमचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने 700 कोटीचा निधी या बदलापूर शहरासाठी देण्यात आलेला आहे. म्हणून विविध विकासाची कामं या बदलापूर शहरात आमच्या डॉक्टर खासदारजी श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वामनदादा यांच्या प्रयत्नाने खूप विकासाची कामं इथं झालेली आहेत.
तर त्याचा तुम्हाला लाभ
खूप मोठा आम्हाला लाभ भेटणार आहे आणि जनतेचा आशीर्वाद नक्कीच पूर्ण बदलापूरमध्ये जेवढे शिवसेनेचे कॅन्डिडेट्स उभे आहेत सर्वांना त्यांचा लाभ होणार आहे.
ओके, म्हणजे आपण एक अपेक्षा करूयात की तुमच्या ह्या कामाच्या विकासाच्या आधारावरती तिथले मतदार तुम्हाला मतदान करतील आणि बहुमूल्य मतांनी विजयी करतील.
Yes. 100%. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.